हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बसते मेहंदी लावायला. तर ह्या आमच्या शेजारच्या ताई आहेत, तर ह्यांना सांगते मेहंदी लावायला. ह्या भारी मेहंदी लावून देतात. मी हमेशा ह्यांच्याकडूनच मेहंदी लावत असते केसांना. तर मेहंदी कशी भिजवायची काय मी ते सगळं डिटेल्समध्ये एक व्हिडिओ केलेला आहे, पाहिजे तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल की मी मेहंदी कशी भिजवली ते. आता मी ही मेहंदी रात्रीच भिजवली. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं तर मी केसांना चपचप तेल लावलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता. भरपूर म्हणजे मी एरवी कधीच तेल लावत नाही, पण मेहंदी लावायच्या आधी मी भरपूर असं तेल लावते. इथं बघा चिपकू चिपकू झालं आणि पांढरे पण झाले तेवढे केस. तर भरपूर असं तेल लावले, त्याचं रिझन मी नंतर सांगते. आता मेहंदी लावायला बसतो. चल जेवायला ये पटकन जेवायला. शंभू रडतोय, त्याला मॅगी खायची. आणि मी तर जेवण बनवले, चपाती भाजी नकोय त्याला, फक्त मॅगी खायची. कोणीतरी सांगा त्याला मॅगी चांगली असते का तेव्हा? अजिबात चांगले नसतं मॅगी खायचं. आणि हा रोज रोज मॅगी खातो, बावळट कुठला. तर झाली मेहंदी वगैरे लावून झाली आणि जेवायला घेतलं. म्हटलं आता जेवण वगैरे करावं, अजून मला भांडी घासायची. पण तोपर्यंत हे पण सुकलं आणि थोडीशी लवकर लावली, कारण काय होतं नेहमी आहे ना मी अशा टाईमला मेहंदी लावते की जेणेकरून धुवायला ती रात्री 7-8 वाजता आणि रात्रीचं खूप गार लागेल आता, कारण थंडी चालू झाली. आणि हा पोरगा जेवायला येत नाही, ओनली मॅगी खायची म्हणतोय आणि रडत बसलेला हा की मला मॅगीच पाहिजे म्हणून मॅगी कर. आणि मी आज जेवायला बनवले बघा मस्त गरम गरम अशी बेसनची पोळी काढली, जी की माझी फेवरेट आहे. आणि कोबी वाटाण्याची भाजी केली आहे, पण त्याला ते नको आहे, त्याला ओनली आणि ओनली मॅगी खायची आहे ना. हे बघ भेळ आणि फरसाण खातोय, फरसाण खा. फरसाण पण नको, भेळ पण नाही खायची, काहीच नाही खायची, फक्त मॅगी खायची. सगळ्यांनी सांगा कमेंट करून मॅगी शंभूच्या हेल्थसाठी चांगली असते का नसते ते, म्हणजे त्याला पण कळेल. येडपट ऐकत नाही अजिबात, काय नाही. पप्पांनी सवय लावून ठेवली त्याच्या. मॅगी म्हटलं तर घे, बर्गर म्हटलं तर घे, पिझ्झा म्हटलं तर घे, काय पाहिजे ते घेतात. त्याच्यामुळे त्याला पण वाटतंय ती चपाती भाजी सोडून ह्याच गोष्टी खाव्यात, आहे की नाही? तर झालं, आवरलं सगळं काम वगैरे झालं. आणि माझ्या डोक्यात होतं की आता काही साड्यांना फॉल पिक वगैरे करायचं, काही कपडे शिवायचे, तर ते करायला बसायचं. पण तेवढ्यात ह्यांचा फोन आला की मी निघालोय ऑफिसवरून आणि कधी नव्हे ते असते लवकर येत आहेत, लवकर म्हणजे तरी 5 वाजतील त्यांना यायला. तर त्यांचं असं म्हणणं आहे की तू आवरून बस, आपण काही रील्स वगैरे काढायला बरेच दिवस झालं काही टाईमच नाही भेटला. ह्या संडेला पण शॉपिंगमध्ये संडे गेला, तर व्हिडिओज नाही निघाले इंस्टाग्रामसाठीचे. तर ह्यांचं चाललंय की तू आवरून बस, मी येते. आणि मी तर मेहंदी थापून बसले आणि लगेच मेहंदी, आता एक तर मी मेहंदी लावते म्हणजे 4-5 महिन्यातनं मला मुहूर्त लागतो, सारखं काय मेहंदी लावणं होत नाही. आणि आता लावली आहे तर परत लगेच धुवायचं पण कसं तरी वाटतंय. पण आता ते आले की ओरडत बसणार का नाही आवरलंस अजून असं तसं. तर आता करते वॉश, जाऊ तर तिकडं आलाय तेवढा कलर पुरे. तरी म्हणजे झालं 1-1.5 तास तर झालं मेहंदी लावून, पण माझं असं म्हणणं होतं की अजून थोडा वेळ ठेवायची, पण ठीक आहे जाऊ दे, आता करते वॉश. तर बघा एवढी फटाफट रेडी झाले म्हणजे अगदी 5च मिनिटात, जास्त काही आवरलंच नाही. हेअर वॉश तर केलं, आता ओल्याच केसात व्हिडिओ निघणार आहेत हे वाले माझे. आणि ही वाली टिकली लावली जी की मी ही वाली साडी नेसली आहे. ह्याच्या आधी पण ही साडी बऱ्याचदा नेसली आहे, पण आता ऑप्शन नाही, सगळ्या साड्या घालून घालून झाल्या, त्याच त्याच रिपीट होतात. पण म्हणलं ठीक आहे. आणि हे वाला कसं वाटते नोज रिंग, मला असंच आवडली म्हणून मी घेतलेली.
ओनली 30 रुपीजची आहे, प्राईस पण सांगून दिली. तर म्हणजे छान वाटतंय का? मी ह्यांना म्हटलं की असू द्यात करो नोज रिंग, तर ते बोलतात नको, पण तेच तेच लुक नेहमी असतं व्हिडिओमध्ये, म्हणून म्हटलं की ह्यावेळेस थोडंसं वेगळं म्हणून ही वाली रिंग घातली आहे. आणि बाकी काही नाही, सिम्पल साडी वेअर केली. आणि आज तर काय हेअरस्टाईल नसणारच आहे नॉर्मल, आता केस ओलेच आहेत तर ओल्याच केसात व्हिडिओ निघतील कदाचित. तर बघा झालं, रील्स वगैरे शूट करून झाल्या आणि आता अंधार पण पडला, 6 वाजलेत. तर हे गेलेत कधी नव्हे ते पहिल्यांदा हे शंभूला सोडायला गेले ट्युशनला. तर त्यांना म्हटलं आहे तुम्ही तर जावं, तरी पण कंटाळा करत होते की नाही तुझी तुझा पण हे साडीचा अवतार हे मला असं नको, अनकम्फर्टेबल वाटतं जायला कुठं बाहेर, <laughs> गेटच्या बाहेर निघायचं म्हणलं की. ह्यांना म्हटलं जावा तुम्हीच सोडून या. तर आता हे गेलेत सोडायला आणि आज खूप दिवसातनं मला वाटतंय का कुठला तरी चान्स आहे आज, बघूयात आता हे काय म्हणतायत आल्यावरती त्याच्यानुसार ठरवणार. आणि केसांना खरं तर मी जास्त वेळ खरं तर मेहंदी ठेवली नव्हती, तरी पण छान असे लाल झालेत. म्हणजे एक दीड दीड तासच मेहंदी राहिली डोक्याला, पण छान असं लाल झालेत, म्हणजे पाहिजे जसा कलर आला. आणि तुम्हाला मी नेहमी सांगत असते की मेहंदी लावताना बघा आता आपल्याला एक गैरसमज असतो की मेहंदी लावताना कधी पण केस स्वच्छ असावेत, धुतलेले असावेत, परत तेल नसावं डोक्यात, असं खूप मोठा गैरसमज आहे हा. पण मी नेहमी आता तेल चपचप चपचप तेल लावते. जसं की मी एरवी पण कधी तेल लावत नाही, पण मी मेहंदी लावायच्या आधी तेल लावते आणि मग त्या तेलावरतीच मेहंदी लावते, त्याने केसांना खूप सारा फरक पडतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो कलर येतो तो लॉंग लास्टिंग होतो. आणि सेकंड म्हणजे ना जेव्हा मेहंदीनंतर बघा एक दिवस तेवढं बरं वाटतं आणि त्याच्यानंतर केस खूप रफ होतात, असे फुगतात, एकदम फ्रीज येतो केसात, तर तो पण येत नाही. जेव्हा आपण तेल लावून केसांना मेहंदी लावतो तर फ्रीज पण येत नाही अजिबात, छान मस्त शायनी राहतात. आणि सेकंड म्हणजे आता मी धुतलेत आज केस, तर आता मी आज उद्या 2 दिवसांसाठी तरी भरपूर तेल लावून ठेवणार आहे. आत्ता पण केसांना बरं का, हे 2 दिवस छान चपचप चपचप धुणार आहे, ते सॉरी तेल लावून ठेवणार आहे. आणि मी आज तर तरी काही शॅम्पूने केस नाही धुतले, आता मी नॉर्मल पाण्यानेच धुतलेत. आणि जेव्हा नंतर 2 दिवसानंतर मी शॅम्पू करणार. जर तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही एक दिवस तरी तेल लावून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पू करा, असं केलं तरी चालेल. पण मी आता आजच्या उद्याच्या 2-3 दिवस तरी तेल लावून छान ठेवणार आहे, कारण आता काय रील्स वगैरे काढून झालेत, तसंही माझा काही केसांची एवढी काही गरज नाही आता <laughs> सिल्की दिसायचं असं. तर म्हणून मग आता छान तेल लावून ठेवणार आहे आणि मग 2 दिवसानंतरच हेअर वॉश करणार आहे शॅम्पूने, शॅम्पू विथ कंडिशनर. तर अजून छान इफेक्ट होतो. म्हणजे नंतर पण तेल लावणं खूप गरजेचं आहे मेहंदीच्या नंतर, आणि मेहंदीच्या आधी पण तेल लावणं खूप गरजेचं आहे. आणि मी मेहंदी लावायची सगळ्या टिप्स आणि मेहंदी कशी भिजवली तर ते लावेपासून सगळं प्रत्येक गोष्ट दाखवलेली. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ज्यांना कोणाला बघायची असेल त्यांनी प्लीज तिकडे जाऊन बघा. तर आता बघूयात हे आले की कुठेतरी जायचा प्लॅन करते, काय माहिती नेतात का नाही बघू. आफ्टर लॉंग टाइम बाद आफ्टर लॉंग टाइम बाद तुम्ही मला कुठंतरी नेताय. कुठं म्हणजे तुम्हाला कळलंच असेल, शंभू तर ट्युशनला गेलाय, तरी पण आम्ही दोघं चाललो. ह्याच्यावरून अंदाज आला असेल की खूप दिवसानंतर चालली मी पाणीपुरी खायला. म्हणजे हे तर ना उशिरा येतात, हे डायरेक्ट मला नाही माहिती, हे डायरेक्टली जेवायच्याच टाईमला येतात, तर मग पाणीपुरी स्किप होत असते आमची.
अरे जर्किंग कुठे आहे माझं?
पण आज जरा लवकर आले तर जातो आणि जरा पाणीपुरी खाऊन येतो. आणि साडी काढली कारण साडी काय होतं ते खूप इरिटेट होतं स्वयंपाक करायला ह्याला त्याला, आणि ते ड्रेसवरती जरा कम्फर्टेबल वाटतं म्हणून परत ड्रेस चढवला. चला आता चलते. खावा मिठा, खावा मिठा. बघून तोंडाला पाणी सुटायला लागले माझ्या. आता इकडे माझी मीडियमवाली, मी जरा तिखट खाते आणि हे नुसतं गोड गोड खातात आहे ना. एक एक प्लेट पाणीपुरी खाल्ली आणि आता ह्यांचं काय भेळ खायची. आपला पोरगा क्लासला सोडलाय. शंभू नसताना मी कधीच काय खायला येत नाही माहिती का. पहिल्यांदा असं झालं की शंभू नसताना.
हो रे, तूच म्हणली चल खायला.
पण होतं काय की शंभूला पाणीपुरी नाही आवडत, त्याला लागतो वडापाव. तर मग त्याच्यासाठी तसंही तो इथं आला तरी पाणीपुरी काय खात नाही, नुसता थांबलेला असतो, त्याला वडापाव खायचा असतो. म्हटलं ठीक आहे, आता असं तसं त्याला क्लासला सोडलंय तर चला. तर आता हे झालं आणि ह्यांचं काय चाललंय की भेळ खायची. आता ह्यांना भेळ खावीशी वाटले. आणि खरं तर हे पाणीपुरी हा विषय ह्यांना कधी माहीतच नव्हता. मी शिकवले ह्यांना पाणीपुरी खायला, आहे ना, मी शिकवले खरं. पण तुम्ही साधं मला अजून नॉनव्हेज खायला शिकू नाही शकले प्रॉपर. तसं शिकवले मासे खायला,
प्रॉपर काय मासे खायला शिकवलं की मासे कधी खात नव्हते, मासे खायला शिकवलं.
मी मला मासे खायला शिकवला.
चिकन मटन कधी खात नव्हते, नुसता रस्सा खायची. आता एक दोन पीसवर आणली, हळूहळू पावशेर अर्धा किलो एक दोन किलोवर आणायला.
<laughs> तर लगे रो लगे रो. काय आता जेवायचं सोडून ह्या टाइमला भेळण भेळ खायचं सुचतंय. या जेवायला <laughs> आधीच. तर मम्मी पप्पा आले आत्ताच अचानकच, आत्ता म्हणजे तरी झाला अर्धा पाऊण तास. तर आता आम्ही तर फुगून आलेलो मग अशी पाणीपुरी बिनीपुरी खाऊन, भूक अजिबात नव्हती, पण खास ह्यांच्यासाठी स्पेशल असा मेनू केलाय. होय शंभू,
बस जेवायला चल उठ.
चल बाळा ये.
लगेच रुसतंय मोबाईल ठेव म्हणलं की.
उठ बाळा चल.
त्याला नुसतं मोबाईल बघायचं वेळ लागले तर काय.
लय ते हरामखोर झालंय.
ए उठ बाळा चल. शंभू.
आणि भाकरी केली आहे, भाकरी, चपाती नाही. चपाती खाऊन खाऊन खरं तर कंटाळा आलाय. तशा सकाळच्या चपात्या आहेत अजून शिल्लक, ह्यांच्यासाठी खास भाकरी.
रोज एक टाइम भाकरी खायलाच पाहिजे ना, दाखवते मी शरीरात सगळं जाते ना.
तेच की तर दाखवा. तर इकडं केलाय फ्राईड राईस, जे ह्यांना आवडतं, आणि ते बघा नुसतं भात खायला बसलेत.
आम्ही हे दे ना मटकी दे की.
आणि मटकीचा रस्सा केलाय, इकडं वांग्याचं भरीत केलंय आणि भाकरी केल्यात. तर हे वाला ताट मम्मीला वाढले आणि ह्यांनी शंभूसाठी आणलाय वडापाव, जे की शंभूचा. शंभूडी इकडं वडापाव खाऊन बसलाय ना तू, एक वडापाव खाऊन बसला, अजून एक इथं राहिलाय.
चल उठ. असं नाही करायचं.
तर आता आम्ही बसतो जेवायला.
शंभूला बघायचंय मोबाईल
आणि मोबाईल ठेवायला लावला म्हणून तो लागलाय किरकिर करायला की नाही मला नाही जेवायचं, आणि फॅन लावून म्हणतोय.
अरे तुम्हाला थंडी वाजते बाळा, उठ.
ये बाळा.
बरं चला तर मग आम्ही करतोय जेवायला चालू, तुम्ही पण या. काय शंभू बाय कर.
बाय.
इथनच होय. अरे काय घोडा आहेस.
आला अण्णा, जाऊ दे.
चालतंय, बाय कर.
Hi, I am Mukesh.
काय I am Mukesh? कधीपासून तुझं नाव मुकेश झालं? शंभूचा मुकेश कधीपासून झाला? तर गेले मम्मी पप्पा, आले पण आणि गेले पण. एक तास थांबून आले, फक्त जेवले आणि गेले. खरं तर अहो ते म्यूट करा ना.
केलं.
खरं तर ते येतच नाहीत, म्हणजे आता दिवाळीच्या वेळेस आलेले, कंप्लीट महिना झाला, महिन्यानंतर ते आज आलेत आणि थांबले एकच तास. आले पटकन, मी स्वयंपाक केला, जेवण केलं आणि गेले.
लॅपटॉप आहे, लॅपटॉप आहे खाली.
म्हणजे होतं काय की शंभू वगैरे स्कूलमधून सारखं तिकडं जात असतो, त्याच्यामुळे त्यांना काही इकडं यायला चान्सच नाही भेटत असं होतं. तर आज नव्हता गेला शंभू तिकडं, मी पण घरीच होते, त्याच्यामुळं मग ते आले, म्हणले की येतो आम्ही, त्यांचं पण जरा काम होतं म्हणून. सो बरं चला मग, आता झोपायचं नाही का?
नाही.
आई गं, भांडे पडलेत अजून मला झोप आली त्यांच्या आधी. अजून मला भांडी घासायची पडलेत, घासणं तर गरजेचंच आहे. आणि हे केसांना, हो केसांना, हो माझे केस डोक्याची मालिश करून देते का प्लीज?
नाही.
प्लीज.
नाही.
आम्ही करतो.
शंभू करतोय का? ठीक आहे चालतंय, शंभूकडून मालिश करून घेते आणि मग झोपतो. चला.